नमस्कार, मी Radhika Redkar. रव्याचा लाडू नावाची कथा मी टाकलेली तुम्ही कदाचित ऐकली असेल आणि त्याचाच पुढचा भाग की कोल्हापुरी भाषेचा कसा झणका असतो तो तुम्हाला दाखवण्यासाठी ही दुसरी त्या भाषेच्याबद्दलचा पुढचा आणखीन व्हर्जन हे मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. या गोष्टीचं नाव आहे भाषा कोल्हापुरी. तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि मुख्य म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐका हं, भाषा कोल्हापुरी. परवा आम्ही मैत्रिणी जमून एका दुसऱ्या मैत्रिणीकडे गेलो होतो. सगळ्या 65च्या घरातल्या, एकाच शाळेतल्या आणि मुख्य म्हणजे कोल्हापूरच्या. मैत्रिणीचा मुलगा सैन्यात कर्नल, त्याला शौर्यपदक मिळालं म्हणून आम्ही तिच्याकडे जमलो होतो त्याचं अभिनंदन करायला. पण दुर्दैवाने तिथे गेल्यापासूनच माझी तब्येत बिघडली. मी माझ्या मुलाला फोन करून बोलावून घेतलं आणि घरी परतले. संध्याकाळपासून मैत्रिणींचे एक एक फोन यायला सुरुवात झाली. पहिला फोन, काय हाय काय अजून, काय कुठे गेलं तर तोंड करून वर करून चावायला, काळजी घ्या, वय झालं आहे आपलं, डॉक्टरकडून जाऊन या जावा काय. हा पहिला फोन. दुसरा फोन, असं कसं काय झालं गं, आता शानपणा करू नका, ते डॉक्टरला शिक्षणाचा लई खर्च आला आहे म्हण, तेव्हा जरा त्याला मदत करा जावा पैसे फेडायला, कळलं काय. किती गोडवा आहे ना. तिसरा फोन, हां कुठवर आलाय, बास आता डॉक्टर काय देतोय ते घ्यायचं आणि गप कोपऱ्यात कुत्र्यासारखं पडून राहायचं. हा कोल्हापुरी प्रेमाचा झटका आणि चटका पण सरळ म्हणून बोलायचंच नाही. या माझ्या गेल्या 50 वर्षांच्या मैत्रिणी आहेत, त्यामुळे त्या काय म्हणतात ते मला कळलं, त्यांना मला किती प्रेमाने सांगायचं हे त्यांना माहिती होतं आणि त्यांचं प्रेम मला ह्या भाषेतून कळलं. आपली आता एखादी आवडती मैत्रीण किंवा माणूस प्रेमाचं भेटलं नाही बरेच दिवस, तर आपण काय म्हणतो, काय गं कुठे होतीस इतके दिवस, बरी आहेस ना? आमच्या मैत्रिणी काय विचारणार, काय कुठं बेल घालत हिंडत होता. प्रेम तेच, काळजी तीच, पण अंदाज निराळा. कोल्हापूर, कोल्हापूरची आहे ना मी, कोल्हापूर राकट आणि रांगडं, मिरचीच्या ठेच्यासारखं झणझणीत. प्रत्येक गावाचे काही विशिष्ट शब्द असतात, भाषेचा एक लहेजा असतो. परवा बागेत बसले होते. बाकावर माझ्याच वयाची एक बाई बसली होती. तिचा नातू आजीला पाणी दे पाणी दे म्हणाला. त्याला पाणी पाजून ती प्रेमाने म्हणाली, शिस्तीत खेळा जावा म्हणजे नीट खेळ जा, आणि कडं न जावा म्हणजे रस्त्यात नीट बघून जा. मला उचंबळूनच आलो एकदम. मी त्यांना म्हटलं, तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही नव्हे तुम्ही, तुम्ही कोल्हापूरच्या काय? तर बाई पण एकदम चमकली.
तुम्हाला कसं कळलं? मी म्हटलं, तुम्ही जावा म्हटला नाही का त्याच्यावरनं. आणि मग आम्ही एकमेकींची चौकशी करता करता आम्ही आमच्या शाळेत पोचलो. लहानपणीच्या फुलपाखरी पंखांनी आमची संध्याकाळ रंगीन करून टाकली. बोलता बोलता बाई हसली आणि मला काय म्हणाली माहिती आहे का, भाषेवरनं कळतंयच हो गाव. मी परवा रिक्षावाल्याला म्हटलं, एवढा पत्ता शोधून द्या बाबा, केव्हापासून हुडकायला लागलो आहे. तसा हसला आणि म्हणाला, काय बाई कोल्हापूरच्या काय तुम्ही? इकडं पुण्यात शोधतोय म्हणतात नव्हे. कोल्हापूर कर्नाटकच्या जवळ असल्याने कानडी हेल आणि शब्द मोठ्या प्रमाणात वापरले जातात. सगळे आदरार्थी बहुवचन. तू जा असं नाहीस, तुम्ही जावा. माझं कोल्हापुरी बोलणं सुधारायचा आईचा निष्फळ प्रयत्न असायचा. जावा म्हटलं, तुम्ही जावा असं मी म्हटलं की ती लगेच सुधारायला प्रयत्न करायची. ती वैतागून शेवटी म्हणायची, अगं जावा का नंदा ते एकदा ठरव, म्हणजे मग जा म्हणावं. पण माझं म्हणणं असायचं की कशाला बदलायचं? परक्या नागरी डोकात असतंच आपल्याला शुद्ध औपचारिक बोलायचं. मग अंतरातल्या, अगदी आतल्या अंतरातल्या माणसांसमोर अंतरीचीच भाषा ओठी येऊ द्यावी ना, कसं मोकळं मोकळं वाटतं, खरं ना?